नमस्कार, मी प्राजक्ता, माय महानगर लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. राज्याच्या पहिल्या मुख्य सचिव बनण्याचा मान IAS अधिकारी सुजाता सौनिक यांना मिळण्याची शक्यता आहे. तशा बातम्या आता समोर येत आहेत. डॉक्टर नितीन करीर हे राज्याचे मुख्य सचिव आहेत. त्यांचा कार्यकाळ 30 जूनला संपणार आहे आणि त्यानंतर सेवा ज्येष्ठतेनुसार सर्वाधिक ज्या नावाची चर्चा होते ते नाव आहे IAS अधिकारी सुजाता सौनिक. जर त्यांच्या नावाची घोषणा झाली तर राज्याच्या पहिल्या मुख्य सचिव म्हणून त्या विराजमान होणार आहेत आणि त्या इतिहास रचणार आहेत. याच विषयीची अधिकची अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आपलं महानगर आणि माय महानगरचे संपादक संजय सावंत सर आहेत. सर, या बातमी संदर्भातील अधिक अपडेट काय?
नाही, एक गोष्ट खरी आहे की म्हणजे आज शनिवार आहे आणि आपल्या सर्वांना कल्पना असेल की मंत्रालयीन कामकाजाला सर्वच्या सर्व शनिवार आणि रविवार सुट्टी असते. त्यामुळे काल म्हणजे शुक्रवारी सध्याचे विद्यमान अजून मावळते आपण त्यांना बोललं नाही पाहिजे, कारण त्यांचा कार्यकाळ हा 30 जूनपर्यंत आहे. ते डॉक्टर नितीन करीर यांना मंत्रालयीन कर्मचाऱ्यांतर्फे काल सेंड ऑफ देण्यात आला आणि त्या सेंड ऑफमध्ये त्यांनी अत्यंत भावनाविवश होऊन भाषणसुद्धा केलं. त्या सेंडऑफच्या बैठकीला ज्यांचं तुम्ही नाव घेतलं त्या सुजाता सौनिकसह अनेक ज्येष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते. हा नक्कीच इतिहास रचण्याचा क्षण आपण आपल्या दर्शकांना सांगितला पाहिजे. याचं कारण आहे की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये म्हणजे महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत कोणत्याही महिला सनदी अधिकाऱ्याला मुख्य सचिव होण्याचा मान मिळाला नव्हता. तो सुजाता सौनिक यांच्या रूपाने मिळण्याची 99.99% शक्यता आहे. याचं कारण की ऑर्डर त्यांचे जे काय CS पदाची जे काय मुख्य सचिव पदाची ऑर्डर आहे ते उद्या निघणार आहे. त्यामुळे आज आपण त्याची शक्यताच म्हणू शकतो. मात्र आपल्याला जे काय विश्वसनीय सूत्रांकडून जी काय माहिती मिळाली आहे किंवा एकूण गेल्या काही 8 दिवसातील ज्या काही घडामोडी घडत आहेत त्या पाहता या सरकारने म्हणजे शिंदे, फडणवीस आणि अजितदादा सरकारने महिलांचा मान सन्मान करायचं ठरवलं आहे. त्यामुळे सुजाता सौनिक या सेवा ज्येष्ठतेनुसार सर्वात सिनियर मोस्ट आहेत, त्यामुळे त्यांना मुख्य सचिव बनवले जाईल असे संकेत मिळत आहेत.
आपण या संदर्भात सर एक पोल विचारला होता, राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सौनिक होतील असं वाटतं का? तर याच्यावर 505 जणांनी वोटिंग केलेलं आहे आणि त्यामध्ये जवळपास 80% लोकांनी होय म्हटलंय, तर 15% नाही म्हणतायत आणि त्यातले 5% उत्तर आहे की माहीत नाही.
माहिती
सर, या संदर्भात आता जी ही स्पर्धा आहे राज्याचे मुख्य सचिव बनण्याची, त्या स्पर्धेत कोण कोण आहे, काय सांगाल?
नाही, कधी कुठल्याही मुख्य सचिव पदासाठी ज्यावेळी त्यांची अपॉइंटमेंट होते त्यावेळी त्यांचे बॅचमेट कोण आहेत, त्यांना सिनियर कोण आहे, त्यांना ज्युनियर कोण आहेत, अशी एक चर्चा रंगते. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी 1987च्या बॅचच्या सुजाता सौनिक आहेत. त्या सध्या सर्वात ज्येष्ठ सनदी अधिकारी ह्या महाराष्ट्र राज्य कॅडरमध्ये आहेत. त्यानंतर 1988च्या बॅचचे राजेश कुमार मीना जे अतिरिक्त मुख्य सचिव रेव्हेन्यू म्हणजे महसूल खात्यामध्ये आहेत आणि आताचे जे विद्यमान मुख्य सचिव आहेत ते त्याच बॅचचे आहेत, Dr. Nitin Karir हे सुद्धा 1988च्या बॅचचे आहेत. आणि 1989 म्हणजे सुजाता सौनिक 1987च्या बॅचचे आहेत, 1988च्या बॅचचे राजेश कुमार मीना आणि 1989 म्हणजे 1989च्या बॅचचे इक्बाल सिंग चहल जे आता अतिरिक्त मुख्य सचिव मुख्यमंत्री कार्यालय असे आहेत. त्यामुळे या तिघांचीच नावं या CS पदासाठी आहेत. मात्र कधीही आतापर्यंत साधारणपणे सेवा ज्येष्ठतेनुसारच मुख्य सचिवपद दिलं जातं. काही वेळा त्यांना साईडलाईन करून त्यांच्यानंतरच्या अधिकाऱ्यासुद्धा त्या महत्त्वाच्या खुर्चीवर बसवलं जातं. मात्र आपल्या जी गोष्ट समजली की आपण ज्यावेळी अनेक ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांशी किंवा जे हे डिसिजन घेतात त्या सर्व महत्त्वाच्या राजकीय नेत्याशी ज्यावेळी बोललो त्यावेळी एक गोष्ट लक्षात आली की कालच राज्य सरकारचा अर्थसंकल्प, अतिरिक्त अर्थसंकल्प सादर झाला आहे. ज्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ज्यांनी हा अर्थसंकल्प मांडला ते उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आणली आणि त्या अनुषंगाने काही पॅरामीटर्स, काही अटी शर्ती ठेवलेल्या आहेत, ज्याचा आपल्या सर्वांना माहीत आहे की कुटुंबाचं उत्पन्न जर 2.5 लाखाच्या वर नसेल तर त्या महिलेला, त्या युवतीला ज्यांचं वयोमर्यादा 21 ते 60 आहे त्यांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार. त्याशिवाय महिला तरुणींसाठी शिष्यवृत्ती योजना आहे, अनेक स्कीम त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की घरी स्वयंपाकाचं काम हे साधारणपणे महिला करतात, त्यामुळे अशा ज्या पात्रताधारक जे कुटुंब आहेत त्यांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत, म्हणजे एकूण या अर्थसंकल्पावरती महिला, स्त्री, युवती, तरुणी, मुली असा हा संपूर्ण छाप असल्यामुळे 1987च्या बॅचच्या ज्या पहिल्या महिला मुख्य सचिव होऊ शकतील आणि त्या पहिल्या मुख्य सचिव होण्याचं म्हणजे सौभाग्य एवढ्यासाठीच म्हटलं पाहिजे की 1994 साली आपल्या सर्वांना माहीत आहे की आताचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक, जे ओरिजिनल ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस होती त्यावेळी मुख्यमंत्री जे होते म्हणजे 1993-94 साली ते शरद पवार यांनी राज्यामध्ये महिला धोरण आणलं. त्या महिला धोरणासुद्धा यावर्षी 30 वर्ष होत आहे. त्यामुळे मला वाटतं ह्या सगळ्याचा एक सुवर्णयोग जुळून आलेला आहे आणि त्यामुळे सेवा ज्येष्ठतेनुसार जर सुजाता सौनिक यांच्यावरती यापूर्वी दोनदा अन्याय झालेला आहे, सुजाता सौनिक यांच्यावरती दोनदा अन्याय झाला आहे यासाठीच की सुजाता सौनिक या 1987च्या बॅचच्या आहेत, त्या सर्वात सिनियर मोस्ट होत्या.
अच्छा.
स्कॉलर असलेल्या या सुजाता सौनिक ह्या सिनियर मोस्टमध्ये सिनियरिटीने होतात. त्याच बॅचचे 1987च्या बॅचचे त्यांचे पती मनोज सौनिक हे मुख्य सचिव झाले. ते डिसेंबरला निवृत्त झाले. त्यानंतर त्यावेळी एकदा अन्याय झाला सुजाता सौनिक यांच्यावर. त्यानंतर 1988च्या बॅचचे डॉक्टर नितीन करीर हे मार्चला निवृत्त होणार होते, मात्र इलेक्शन असल्यामुळे, लोकसभेची निवडणूक असल्यामुळे त्यांना 3 महिन्याचे एक्सटेन्शन मिळाले. ते सुद्धा उद्या निवृत्त होतात. त्यामुळे त्यावेळी त्यांच्यावर पुन्हा दुसऱ्यांदा अन्याय झाला होता आणि आता जर झाला नाही तर मला वाटतं हा तिसऱ्यांदा अन्याय होईल. आणि अशा पद्धतीचं कायम नाव चर्चेत ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाचं मला प्राजक्ता यामध्ये एक गोष्ट वाटते की ACS home म्हणजे अतिरिक्त मुख्य सचिव गृह हे पद फार कडक शिस्तीचं असं समजलं जातं. त्या ठिकाणी जर सुजाता सौनिक ह्या आपल्या प्रतिभेने, आपल्या कुवतीनुसार, आपल्या एकूण स्टाईल ऑफ फंक्शनिंगनुसार जर त्या व्यवस्थित काम करत असतील तर त्या मुख्य सचिव पदासाठी सुद्धा पात्र आहेत. याचं कारण आहे की मुख्य सचिव हा संपूर्ण राज्याचा प्रशासकीय व्यवस्थेचा प्रमुख असतो आणि प्रत्येक खात्याचे कोण सचिव असतात, त्याच्यावरती प्रधान सचिव असतात, अतिरिक्त मुख्य सचिव असतात. म्हणजे सचिव, प्रधान सचिव ही पूर्ण फळी असते आणि त्या संपूर्ण राज्याचा चेहरा म्हणून प्रशासकीय यंत्रणेचा मुख्य सचिव असतो. जर त्या ACS home हे पद जर त्या इमाने इतबारे आणि त्या अत्यंत सचोटीने जर करत असतील तर त्यांना मुख्य सचिव बनायला काही हरकत नाही. आणि मला वाटतं याच मतापर्यंत साधारणपणे हे जे अधिकार असतात ते मुख्यमंत्र्यांचे असतात, मुख्यमंत्री कार्यालयाचे असतात. त्यामुळे उपमुख्यमंत्री जरी देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असले तरी पण त्यांचा सुद्धा याला होकार आहे. त्यामुळे मला वाटतं की सुजाता सौनिक यांची निवडीचे आदेश हे उद्या साधारण संध्याकाळी 4च्या नंतर आपल्याला म्हणजे अधिकृत आदेश येतील असं वाटतंय.
नक्कीच सर, ज्या सुजाता सौनिक यांच्याबद्दल आपण चर्चा करतोय, IAS अधिकारी, त्यांची लवकरच राज्याच्या मुख्य सचिवपदी घोषणा होणार आहे. त्यामुळे या नेमक्या कोण आहेत, त्यांचं आत्तापर्यंतचं त्यांनी कोणती कोणती पदं भूषवलेली आहेत, त्यांचं शिक्षण कुठून झालं, याविषयीचा त्यांचा अल्पसा परिचय घेऊया आपण. सुजाता सौनिक यांनी आपलं शैक्षणिक तसंच महाविद्यालयीन शिक्षण चंदीगडमध्ये पूर्ण केलेलं आहे. त्यांनी इतिहास विषय घेऊन पंजाब विद्यापीठातून मास्टर्स केलेला आहे. आपल्या 37 वर्षांहून अधिकच्या कारकिर्दीत सामान्य प्रशासन विभाग तसंच कौशल्य विकास विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. याशिवाय राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, गृह विभाग, राज्य सरकारच्या सल्लागार तसंच सहसचिव म्हणूनही जबाबदारी त्यांनी आतापर्यंत सांभाळलेली आहे.
सर, याच आपल्या चर्चेमध्ये मी पुढे जाते आणि म्हणते, जे मुख्य सचिव पदासाठी जी निकष असतात आणि त्यांचा कार्यकाळ असतो तो कसा असतो?
मुख्य सचिव पदासाठी जो सिनियर मोस्ट असतो, म्हणजे हे सर्व जे आहेत मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करतो.
हं,
साधारण अतिरिक्त मुख्य सचिव हे राज्य सरकारमध्ये 12हून अधिक दर्जाचे अधिकारी आहेत जे अतिरिक्त मुख्य सचिव आहे, त्यांच्यामध्ये जो सिनियर मोस्ट असतो तो मुख्य सचिव होतो.
हं,
आता अतिरिक्त मुख्य सचिव आणि मुख्य सचिव यांचा पगारही सारखाच असतो, वेतन सारखे असतं, मात्र त्यांना भत्ते वेगवेगळे मिळत असतात. कारण अतिरिक्त मुख्य सचिवाला बंगला नसतो, जो मुख्य सचिवाला बंगला असतो.
हं,
आणि अतिरिक्त मुख्य सचिव कसं असतं की कुठल्याही टीमचा कॅप्टन हा एकच असतो, त्यामुळे अतिरिक्त मुख्य सचिव जरी 12 असले सध्याच्या विद्यमान सरकारमध्ये तरी पण त्यांचा एक कॅप्टन हा एक असतो.
हं,
त्यामुळे मला वाटतं की मुख्य सचिव आणि अतिरिक्त मुख्य सचिवमध्ये जास्त काही फरक नसतो, वेतनामध्ये सुद्धा नसतो. हां, मिळणारे भत्ते, आता अतिरिक्त मुख्य सचिव म्हटल्यावरती त्यांना जे काय समजा त्यांचा HRA असेल, त्यांना मिळणारी गाडी, त्यांना मिळणारे जो काय संपूर्ण शिपाई वर्ग आहे, हे सर्व सारखं असतं, मात्र बंगला नसतो जो मुख्य सचिव पदासाठी असतो.
हं,
आणि तू ज्याचा उल्लेख केलास की त्या 1987च्या बॅचचे आहेत, 1988च्या बॅचचे असलेले राजेश कुमार हे सुद्धा ACS सध्या आहेत आणि ते महसूल विभागामध्ये आहेत.
हं,
आणि त्यानंतर सर्वाधिक जे जर सुजाता सौनिक नसतील तर कोण, असं जी काय चर्चा रंगलेली आहे गेल्या 48 तासामध्ये, त्यामध्ये राजेश कुमार यांचं नाव जास्त कोण घेत नाही. त्याचं कारण की राजेश कुमार हे म्हणजे लो प्रोफाईल असतात, ते कधी पुढे पुढे करत नाही आणि राजकारण्यांची ते कामं करतात, मात्र ते कुठेही त्याचं क्रेडिट घेत नाही. तर 1989च्या बॅचचे आपल्या सर्वांना परिचित असलेले मुंबई महापालिकेचे आयुक्त, ज्यांची निवडणूक काळामध्ये म्हणजे सरकारने केंद्रीय निवडणूक आयोगाने 2 वेळा स्मरणपत्र पाठवूनही मुख्यमंत्री असलेले म्हणजे नगरविकास खात्याचे प्रमुख असलेले एकनाथ शिंदे यांनी त्यांची बदली केली नव्हती. शेवटी केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांच्यावर दट्ट्या लगावल्यावरती त्यांची बदली झाली. ते इक्बाल सिंग चहल हे या स्पर्धेमध्ये आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की ह्याच पुढच्या साधारण 100 दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्या निवडणुकीमध्ये राज्य सरकारला एक आपल्या पसंतीचा चेहरा आणण्याची ही एक मोठी संधी आहे. आणि मला वाटतं की त्या यासाठी जरी काही जणांचं असं म्हणणं आहे की इक्बाल सिंग चहल हे गो गेटर आहेत, ते कोणतंही काम अत्यंत क्विकली काही करू शकतात, मात्र हे बोलून सुजाता सौनिक यांच्यासारख्या महिला अधिकाऱ्यावरती अन्याय केल्यासारखं होईल. कारण त्यासुद्धा अनेकदा काय होतं, अनेक अनेक जणांना आपण जे काय काम करतो त्याचा मोठा गाजावाजा करण्याचा शौक नसतो. अनेक अधिकारी काही न करता केवळ गाजावाजा करत असतात. त्यामुळे मला वाटतं की ह्या 1987च्या बॅचचे आहेत, 1988च्या बॅचचे राजेश कुमार आणि 1989च्या बॅचचे इक्बाल सिंग चहल या तिघांमध्ये खरी स्पर्धा आहे. मात्र काल ज्यावेळी डॉक्टर Nitin Karir यांना सेंडऑफ देण्यात आला, त्या सेंडऑफमध्ये सुद्धा अनेक अधिकाऱ्यांनी सुजाता सौनिक यांची नियुक्ती व्हायला हवी असे एक मत प्रदर्शित केलं. आता एक आपल्या बॅचचे सिनियर मोस्ट असलेल्या पहिल्या मुख्य सचिव व्हायला हव्यात. पहिल्या मुख्य सचिव हा जो इतिहास वगैरे जे आपण आज म्हणतोय त्याचं कारणसुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की ACS home ह्या यापूर्वी 3 होऊन गेल्या. ACS home होत्या चंद्रा अयंगार, ACS home होत्या चित्कला झुत्शी, ACS home होत्या मेधा गाडगीळ. ह्या तिघी सिनियर मोस्ट होत्या. मात्र त्यांना वेळोवेळी त्यांना त्यांच्या त्यांच्या टेन्युअरला डावलण्यात आलं आणि त्यांचा मुख्य सचिव होण्याचा मान हा हुकला होता. मात्र आता मला वाटतं सर्व जुळून आले. सर्व जुळून येण्याचं कारण मी एवढ्यासाठीच म्हणतोय की त्यांचे पती मनोज सौनिक हे मुख्यमंत्री कार्यालयामध्ये मुख्यमंत्र्यांचे प्रधान सल्लागार आहेत आणि जर सुजाता सौनिक जर राज्याच्या पहिल्या मुख्य सचिव झाल्या तर त्या देशातील पहिलं दाम्पत्य असेल ज्यांचा नवरासुद्धा CS म्हणून रिटायर्ड झाला आणि त्यासुद्धा CS जर त्यांची नियुक्ती झाली तर त्यासुद्धा CS असतील. त्यामुळे हा दुर्मिळ हा सर्व योग आहे, दुग्ध शर्करा योग आहे. आणि राज्य सरकार जे कायम महिलांप्रती, युवतींप्रती ज्या घोषणा, जी काय मोठमोठे भाषणं करत असतात, मला वाटतं त्यासाठी हा जो क्षण आलेला आहे तो अत्यंत समर्पक आहे. आणि मला वाटतं की म्हणजे जे चंद्रा अयंगार यांच्या वेळी जमलं नाही, म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की त्यावेळीसुद्धा महाविकास आघाडीचं सरकार होतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की त्यानंतर चित्कला झुत्शी ज्यावेळी मुंबईवरती जो 2008 साली जो हल्ला झाला होता त्यावेळीसुद्धा त्या ACS home होत्या. त्यानंतर मेधा गाडगीळ असतील किंवा नीला सत्यनारायणसारख्या ज्या अधिकारी ज्या आज हयात नाही आहेत, मात्र या सगळ्यांची संधी या ना त्या कारणाने हुकली होती. आता पहिल्यांदा जर अशा पद्धतीचं जर पहिल्या मुख्य सचिव जर झाल्या महिला, तर मला वाटतं जो एक बंद दरवाजा असतो तो दरवाजा उघडण्यासाठी अनेकांना पुढे सांगता येईल की यापूर्वीसुद्धा महिला मुख्य सचिव झालेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं सुजाता सौनिक या अत्यंत सिनियर मोस्ट आहेत आणि त्यानंतर या स्पर्धेमध्ये त्या सर्वात सिनियर असल्यामुळे त्यांचे चान्सेस जास्त आहेत.
सर, नक्कीच जसं तुम्ही म्हणालात की एक योगायोग, दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल की दाम्पत्य हे मुख्य सचिवपदी असणार आहे. तसाच अजून एक योग आहे, जसं तुम्ही म्हणालात की कालच बजेट अर्थमंत्री अजित पवारांनी मांडलंय, त्यामध्ये महिलांसाठी भरघोस घोषणा करण्यात आल्या. अन्नपूर्णा योजना त्यावेळेला घोषित केली गेली, त्यानुसार जे पात्र कुटुंब असणार आहेत त्यांना 3 सिलेंडर मोफत आहेत. तसंच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी मध्य प्रदेशच्या पार्श्वभूमीवर इथे राबवण्यात येणार आहे, त्याचीही मोठी चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात आहे. आणि महिलांना देखील, ज्या महिला 8 लाखांहून ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांना जर का डॉक्टरीचं शिक्षण घ्यायचं आहे, जर त्यांना इंजिनिअरिंगचं शिक्षण घ्यायचं आहे, मेडिकलचं शिक्षण घ्यायचं आहे, तर त्यांच्यासाठी शिक्षण हे मोफत असणार आहे, अशा अनेक घोषणा राज्य सरकारने काल केलेल्या आहेत. तर 2024 हे वर्ष एकंदरीतच महिलांसाठी चांगलं आहे का?
नाही, निश्चितच, कारण 2024लाच विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की नुकत्याच ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये साधारण जे काय वोटिंग झालं त्यामध्ये 50% जे पेक्षा जास्त महिलांनी वोटिंग केलं आहे आणि त्यांचा नंबरसुद्धा म्हणजे मतदारांची संख्यासुद्धा लक्षणीय होती. आणि राज्य सरकारसुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे की एखाद्या कुटुंबामध्ये मुलगी साक्षर झाली तर संपूर्ण कुटुंब साक्षर होतं. संपूर्ण एखाद्या बाईला समजा एखादी गोष्ट म्हणजे स्त्रीला, महिलेला समजा जर तुम्ही गॅस सिलेंडर मोफत दिलात किंवा समजा शिक्षणासाठी मुलींना, तर ते कायम हॅमर होत असतं, त्या कुटुंबाचे हॅमर होत असतं. त्यांच्या म्हणजे जी बहीण असते ती भावाला सांगत असते, पत्नी असते ती नवऱ्याला सांगत असते की आपल्यासाठी एवढं सरकारने केलं आहे. त्यामुळे मला वाटतं ह्याचा उपयोग आणि कालचा बजेट ही विधानसभेसाठी केलेली मतपेरणी होती. त्यामुळे मला वाटतं की सुजाता सौनिक यांच्या CS मध्ये येण्यासाठी कोणताही आडकाठी नाही. मात्र एक गोष्ट असते प्राजक्ता की राजकारणामध्ये आणि नेमणुकामध्ये कधी काय होईल म्हणजे कायमचा कोण मित्र नसतो तसा कायमचा कोणी शत्रू नसतो. त्यामुळे राजकारणामध्ये अनेकदा ऑर्डर आलेल्यासुद्धा रद्द केलेल्या जाऊ शकतात, अनेकदा पोस्टिंग दिली जाते, मात्र परत नवीन एक फ्रेश ऑर्डर येते. त्यामुळे मला वाटतं की स्वतः दोन्ही दाम्पत्य म्हणजे मनोज सौनिक आणि सुजाता सौनिक हे फिंगर क्रॉस करून असतीलच. आणि एक गोष्ट आहे की त्यांना पूर्ण एक वर्षाचा कालावधी मिळतो आहे, म्हणजे 1 जुलैपासून त्या जर मुख्य सचिव झाल्या तर त्या राज्याच्या पहिल्या मुख्य सचिव असतील आणि त्यांना त्या निवृत्त साधारण 30 जून 2025ला होत आहेत. आणि ज्या इक्बाल सिंग चहल हे डार्क हॉर्स समजले जातात या पोस्टसाठी, ते साधारण 2026ला रिटायर्ड होतात. त्यामुळे सुजाता सौनिक यांच्यानंतर सुद्धा त्यांना कालावधी आहे. त्यामुळे मला वाटतं की ही विन विन सिच्युएशन Sujata Saunik यांच्यासाठी सुद्धा, इक्बाल सिंग चहल यांच्यासाठी सुद्धा. मात्र हा संपूर्ण अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. सो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज भाषण केलं, ज्यांनी आज वारंवार सांगितलं आम्ही महिलांसाठी काय करतोय. आजच आपल्या सर्वांना माहिती आहे की वर्षा बंगल्यावरती आज त्यांच्यासाठी महिलांनी काल जे काय अर्थसंकल्पात ज्या काही घोषणा आल्या त्यासाठी महिलांनी राख्या बांधल्या.
हो, राख्या बांधल्या.
त्यामुळे ते कृतीत करण्याची वेळ आता कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर आली आहे आणि मला वाटतं ते सुजाता सौनिक यांची नियुक्ती करून ती कृतीतून दाखवतील अशी एक आपण अपेक्षा केली पाहिजे.
सर, नक्कीच जसं आपण राज्याच्या मुख्य सचिव पदाबाबत चर्चा करतोय, तर सर या मुख्य सचिव पदाचं नेमकं काम काय असतं आणि या पदाची घोषणा करण्यासाठी ज्या फायनल ऑर्डर्स लागतात त्या कोण देत असतं आणि त्या हे ज्या पदावर जी व्यक्ती बसते ते रिपोर्ट कोणाला करत असतात?
एक तर की मुख्य सचिव जे असतात ते सरकार आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यातल्या ते कॉर्डिनेशनचं काम करतात.
अच्छा.
म्हणजे साधारण आपल्या इथे जे काही साधारण 30 किंवा 40पेक्षा जास्त विभाग आहेत, त्या विभागाला प्रत्येक विभागाला एक सचिव असतो, एक प्रधान सचिव असतो आणि जे पॉलिसी डिसिजन ज्या काही त्या खात्यामार्फत होतात त्या खात्यामार्फतलं पॉलिसी डिसिजन आणि त्या खात्याचा मंत्री या सगळ्यांचं म्हणजे सांगड घालून कॉर्डिनेशन करण्याचं एक चीफ सेक्रेटरीचं काम असतं. किंवा अनेक ठिकाणी ज्या काय बदल्या होतात किंवा काय, त्यामध्ये साधारणपणे मुख्य सचिवांचं मत गृहीत घेतलं जातं. कोणाला पोस्टिंग देणं, कोणाची बदली करणं, कारण काय असणं, एक तो विषय असतो. दुसरं एक असं असतं की तू ज्याचा उल्लेख केला की साधारणपणे उद्या 30 जून 2024पर्यंत डॉक्टर नितीन करीर हे राज्याचे मुख्य सचिव आहेत. त्यामुळे उद्याच संध्याकाळनंतर म्हणजे साधारण 3च्या नंतर साधारण सुजाता सौनिक यांची ऑर्डर निघायला हवी. आणि तिसरं जे असतं की ते रिपोर्ट कोणाला करतात, तर चीफ सेक्रेटरी हे कायम रिपोर्ट हे राज्याचे जे प्रमुख असतात, जे मुख्यमंत्री यांनाच करतात. मात्र आता जेव्हापासून हे मिलीजुली सरकार किंवा महायुतीचं किंवा महाआघाड्यांचं 2-3 पक्ष सरकार झालं, त्यामुळे ते रिपोर्ट हे कायम आपल्या सर्वांना माहीत आहे की ते उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा करणार, उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा यांनासुद्धा करणार. त्यामुळे त्यांचे बॉस जर म्हटलं, फायनल बॉस हे CM असतात मुख्य सचिवांचे. आणि मुख्य सचिव साधारणपणे हे कुठल्या मंत्र्यांकडे बैठकीला वगैरे साधारणपणे जात नसतात, ते आढावा घेत असतात. मात्र मुख्य सचिव हा एक समन्वयाचा भाग असतो. म्हणजे राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आपल्याकडे आता साधारण जिल्ह्यांची संख्याही वाढत चालली आहे, महाराष्ट्राचा जॉग्राफिकल एरिया वाढतो आहे, महाराष्ट्राची लोकसंख्या वाढते आहे, त्यासाठी पॉलिसी डिसिजन, पॉलिसी बनवण्याचं महत्त्वाचं काम, त्याच्यामध्ये त्यांचा अनुभव जो साधारण मुख्य सचिव पदापर्यंत तू ज्याचा उल्लेख केला त्या 37-38 वर्ष त्यांचा एक्सपिरियन्स आहे. 38 वर्षामध्ये खूप काही त्यांनी बघितलेलं, म्हणजे कलेक्टरपासून त्या DLOपासून या सगळ्या गोष्टी त्यांनी म्हणजे रिजन वाईज काम केलेलं असतं. ते सचिव, उपसचिव असतात, सचिव होतात, प्रधान सचिव होतात, अतिरिक्त मुख्य सचिव होतात, नंतर मुख्य सचिव. त्यामुळे साधारण 35 वर्षाहून अधिक काळ जो सनदी अधिकारी हा काम करत असतो त्याचा एक गाढा एक अभ्यास असतो त्या राज्याच्या प्रती. आणि हे दोन्ही म्हणजे सुजाता सौनिक असू देत किंवा समजा मनोज सौनिक असू देत, हे दोघंही हे म्हणजे सरकारसोबत चालणारे आहेत. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की मुख्य सचिव असताना त्यांना ज्यावेळी एक्सटेन्शन मिळालं नाही मनोज सौनिक यांना, त्यांनी खूप प्रयत्न केले, मात्र त्यांना ते एक्सटेन्शन मिळालं नाही. आणि डॉक्टर नितीन करीर यांना सरकारने 3 महिन्यासाठी का होईना मुख्य सचिव केलं होतं, त्यानंतर त्यांना अजून 3 महिने मिळाले. त्यामुळे मला वाटतं की हे आता कुठेतरी हे अंतिम निर्णय पुढील मला वाटतं साधारण 12 ताससुद्धा उरलेले नाही आहेत या त्यांची ऑर्डर नाही केली. आणि सुजाता सौनिक आतापर्यंत जे झालं नव्हतं, कुठल्याही गोष्टीत जे पहिल्यांदा कुठली गोष्ट होते त्याचा आनंद वेगळा असतो. त्याही या संपूर्ण निर्णयाची वाट बघत असते, कारण जोपर्यंत अधिकृत होत नाही तोपर्यंत कुणी काही बोलणार नाही. मात्र आपल्याला जी माहिती मिळेल त्यानुसार सुजाता सौनिक याच मुख्य सचिव होतील.
नक्कीच सर, जवळजवळ राज्याच्या मुख्य सचिवपदी IAS अधिकारी सुजाता सौनिक यांची निवड होणार हे निश्चित झालेलं आहे. पण या संदर्भातील ज्या ऑर्डर्स आहेत त्या उद्या संध्याकाळनंतर निघण्याची शक्यता आहे, कारण की आता जे राज्याचे मुख्य सचिव आहेत डॉक्टर नितीन करीर हे उद्या संध्याकाळनंतर निवृत्त होणार आहेत आणि त्या संदर्भातील अपडेट ही येत राहणार आहे. त्या संदर्भातली अपडेट आम्ही तुम्हाला देऊच. तसंच जसं सरांनी मगाशी नमूद केलं त्यानुसार राज्याचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि त्यासाठी त्यामध्ये महिलांसाठी अनेक घोषणा करण्यात आल्या आणि आता राज्य सरकारला हा चान्स आहे की मुख्य सचिवपदी सुजाता सौनिक यांना संधी देऊन ते प्रूव्ह करण्याची की त्या महिलांप्रती हे सरकार किती सकारात्मक आहे. तर त्यामुळे या संदर्भातली सगळी अपडेट तुम्हाला माय महानगर लाईव्हवर मिळत राहील. आणि तसंच सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्या संदर्भातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू